कर्जत तालुक्यातील बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल कर्जत लाईव्ह यूट्यूब चॅनलचा वर्धापन दिन डिकसळ शांतीनगर येथील कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला. ज्येष्ठ मार्गदर्शक संतोष पेरणे, आरपीआयचे ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत गायकवाड यांच्या हस्ते केक कापून करण्यात आला. प्रास्ताविक कार्यकारी संपादक ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, संपादक किशोर गायकवाड, कर्जत लाईव्हचे प्रतिनिधी महेश भगत, रामदास माळी, नितीन पारधी, युवा कार्यकर्ते रोशन साळुंखे, सामाजिक कार्यकर्ते अमर साळोखे, उपासक सुनील जाधव, उपासक मधुकर गायकवाड, आरपीआयचे कार्यकर्ते अशोक गायकवाड, न्यू राजू चव्हाण यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
आज संविधान दिन आहे. आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. आपलं आपल्या कर्जतल्याच्या टॅगलाईन अशी आहे, वेगवान घडामोडींचं देणार हे वा चॅनल आहे. आपण गेल्या दोन वर्षामध्ये तशा वेगवान घडामोडी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळेच खरं तर म्हणावं लागेल, सबस्क्रायबर किती आहेत यापेक्षा आपले व्ह्युअर्स किती आहेत, तर थ्री मिलियन्स पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आपण लाखामध्ये न बोलता मिलियन्समध्ये किंवा बिलियन्समध्ये आता बोलायला हवं, कारण का आपलं व्ह्युअर्स हे थ्री मिलियन्स पर्यंत पोहोचले आहेत आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जनतेचा प्रश्न सुटले पाहिजे हा एकमेव उद्देश किशोर गायकवाड यांचा होता आणि तो उद्देश आपण सफल करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे चॅनल कुठल्याही एका एकांगी काम न करता भविष्यात देखील असंच जनतेच्या समस्या सोडवण्याचं काम करील, त्यांना सहकार्य करत असलेल्या.
आणि ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही कर्जतमधील, कर्जत असेल, खालापूर असेल, आपण सर्व ग्रामीण भागातील सर्व विषय आपण मांडतो. आणि खऱ्या अर्थानं दादांसारख्या युवकांची, माणसांची म्हणा तुम्ही, आज आपल्या देशाला गरज आहे. आणि आज आपण संविधान दिनाच्या निमित्ताने दादांना ते चार हजार त्यांचे सबस्क्रायबर पूर्ण होता, हा तो एक योग आहे आता. आणि आमच्या शुभेच्छा दादांसोबत आहेत. पत्रकार पेरणे साहेब इथं आहेत, त्यांचा सुद्धा दादांना नेहमी आशीर्वाद असतो. आमचे उत्तम दादा आहेत, त्यांचे बंधू आहेत, सर्वांचा आशीर्वाद दादांसोबत आहेच. आम्ही स्वतः रिक्षामध्ये सर्व आम्ही युवक दादांच्या सोबत आहोत आणि दादांनी अशीच पुढे वाटचाल करावी आमची शुभेच्छा आहेत. हा त्यांचा युट्यूबचा न्यूज चॅनल त्यांचा जास्तीत जास्त प्रगती करत राहू, हे चार हजारचे चाळीस हजार सबस्क्रायबर होत ही आमची इच्छा. दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने चॅनलला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. असंच कार्य करत राहा, हीच माझ्या सदिच्छा.
कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.